पण आता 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 ही जेव्हा चर्चा होते त्यावेळेला एक गोष्ट समोर येते की तुम्ही उच्च विद्या विभूषित आहात. एकदा तुमच्याचकडून आपण जाणून घेऊ नक्की आपलं शिक्षण किती, तुम्ही नक्की या आधी आंदोलनाच्या काय करत होतात, कारण आम्हाला लक्ष्मण हाके हे तुलनेनं नाव सर्वाधिक चर्चेत अगदी ताजं आलेलं कधी आठवलं तर राज्य मागासवर्ग आयोगाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याच्या पासून, आणि तिथून अनेक वाद पण आपल्याला जोडले गेले, त्याची चर्चा करूच. पण एकदा जरा सांगून टाका की सामाजिक चळवळीतलं तुमचं नेतृत्व हे कोणत्या विद्येच्या शिक्षणाच्या आधारावर आहे?
खरं तर माझं शिक्षण हे मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे. माझं मास्टर ऑफ आर्ट्स म्हणजे एम ए शिक्षण पूर्ण झालेलं आहे. लेक्चरर होण्यासाठीच्या नेट सेट डिग्री असतात, त्यातली नेट डिग्रीही मी क्वालिफाय झालेलो होतो. मी पुण्याच्या नामांकित डेक्कन एज्युकेशन सोसायटीचं जे फर्ग्युसन महाविद्यालय आहे तिथं काही काळ, मी खूप काळ लेक्चररशिप केली असं म्हणणार नाही, खूप कमी काळा कालावधीसाठी मी लेक्चरर म्हणून काम केलं आणि तेव्हापासून माझ्या नावापुढं प्रा लागलं. मग प्राध्यापक लक्ष्मण हाके, खरं तर प्राध्यापक प्राध्यापक ही पदवी खूप सिनियर प्राध्यापक म्हणजे लेक्चररला असते, पण एकदा शिक्षक झाला, एकदा लेक्चरर म्हणून काम केलं की त्याच्या नावापुढं ते लागतं.
जी जी
तर त तशा पद्धतीनं मी फर्ग्युसनमध्ये खूप काळ नोकरी नाही केली. त्यानंतर पुन्हा पुन्हा मी सामाजिक चळवळीमध्ये होतो. धनगर समाजाच्या रिझर्वेशन संदर्भात महाराष्ट्रामध्ये दोन हजार नऊपासून आम्ही काम करतोय.
जी
महादेव जानकर, गोपीचंद पडळकर वगैरे, बी के कोकरे यांचा आदर्श आमच्या डोळ्यासमोर होता. प्रकाश अण्णा शेंडगे असतील किंवा मग अण्णासाहेब डांगे असतील, या सगळ्या लोकांच्या एका कम्युनिटीपुरतं मी बरीच वर्ष काम करत होतो.
ठीक.